आता मी भक्ती करते किंवा मी ठराविक एखाद्या गोष्टीवर माझा विश्वास आहे, तर हा व्यक्तिपरत्वे असतो. म्हणजे मला अगदीच आत्ता एक छोटीशी गोष्ट आठवली, कुठेतरी वाचली होती की विवेकानंदांनी रामकृष्णांना विचारलं होतं की भक्ती कशी असली पाहिजे, तर त्यावर ते म्हणाले होते की एखादा माणूस ज्या वेळेला पाण्यात बुडत असतो तेव्हा जगण्याच्या उमेदीने तो जे काही प्रयत्न करतो ती उत्कटता म्हणजे भक्ती. मग आता ती उत्कटता तुमच्या कुठल्याही गोष्टीमध्ये येऊ शकते. आज मला चांगलं बोलायचं आहे, मग ते उत्कटतेने मी चांगलं बोलतीये, कुणाविषयी तरी चांगलं शोधते आहे, तर ती माझी भक्तीच आहे. किंवा मी जिम करते, मी व्यायाम करते, मी माझ्या दिसण्यावर काम करते, मी माझ्या कामावर प्रेम करते आहे, ती जी उत्कटता माझ्या ह्या वागण्यामध्ये आहे ती एक प्रकारे भक्तीच आहे. म्हणजे त्यासाठी तुम्हाला कुठेतरी काहीतरी वेगळं करायची गरज नाही. म्हणजे आज मी हे बोलण्यामागचा उद्देश असा, कारण आपल्याकडे